नमस्कार मंडळी, सो संध्याकाळचे वाजल्यात पाच आणि मालतीताई वगैरे पोहोचले होते उन्हाळ्याच्या सुट्ट्यांसाठी. सो आजचा बेत आहे अतारावरचे पापड. सो त्यासाठीच पानं घेण्यासाठी आम्ही आलेलो होतो. मागच्या वेळेला जेव्हा पण जेव्हा फिश घेऊन गेलो होतो आम्ही, साईडला तलाव आहे, सो तिथे मासेमारी सुरू असते नेहमी. तर माहिती होतं की या ठिकाणी पानं आहेत आणि अतावरचे पापड बनवण्यासाठी थोडंसं मोठ्या पानांची गरज असते. सो आता रे खूप रेअर मिळतात हे, खूप छोटे छोटे पानं असतात सगळीकडे बघितलं तर खूप असे कमी झाड असतात जिथे मोठे पानं मिळतात. सो एक दोन मागे माझ्या लक्षात होते, त्यामुळे मग आम्ही स्पेसिफिक त्याच झाडांमध्ये त्या झाडांजवळ जाऊन सगळे पानं तोडून घेतली. आणि समोर व्लॉग बघायला विसरू नका, कंटिन्यू बघा. भरपूर एन्जॉय केला आहे. उन्हाळ्यांच्या सुट्ट्यांचा हाच एक मजा असतो की गावाकडे भरपूर गोष्टी करायला मिळतात, एन्जॉय करायला मिळतात, निसर्गामध्ये राहायला मिळतं मेन म्हणजे. So stay tune.
गेला कुठं मामा पण ते तिकडे समोर करत बाबा. हा,
टोपवर किती सारे पान आहेत.
सांग थोडस हे काय आहे.
का सांगू? बो एकदा बोलणं स्टार्ट करीन तर कधीच नाही थांबणार.
हो चल कर, पण चांगली लँग्वेज बोलशील.
हळ. नाही नाही नाही. अन्वी, इकडे बघ.
खूप वर्षांनी आली इथे, भरपूर भरपूर वर्ष. म्हणजे हा म्हणूनच खूप.
नाही, झाडं आहेत समोर, दाट झाड आहेत आमच्या इथे. तर तिकडचा स्पेस आहे ना, एक नंबर वाटतं तिथे.
अरे हेच तर पान आहे कोणा ते अजय दादाला खूप वड्या आवडते.
हो हो, अरे दादा त्यांना पण येणंच नाही झालं.
कुठे आहेत पानं ते?
हा, ते आतमध्ये नाही, ते आणावं लागतं घरून, त्या पिशवीवर नाही होत.
तोडायचे कसे? असे नाही तुटणार.
कापायला पावशी आणावं लागतं, नाही तर विरू खरंच आहेत मोठे
जागा तरी आहे इथून उतरायला
हम्म
झाड मोठा आणि छान ते जठर पण आहेत.
तरी जागा आहे का?
चला,
तू कोण आहे?
हा पा मोठा आहे.
बघ
मला नाही तोडता येत काऊन की.
असं कसं नाही तोडताय, ट्राय.
अरे आम्ही ट्राय केला होता म्हणून आम्ही ब्लेड घेऊन.
मोना अन्वीकडे बघ. वाव अन्वी छान. असंच झोला पकडून आपल्याला जायचं आहे नंतर, ठीक आहे?
अभी से फ्युचर की ट्रेनिंग
हा
गरजतच आहे.
काही खरं नाही.
झालं तर किती आत चाललो आपण.
तिकडे आतमध्ये चल, तुला पुरं दाखवूनच देतो शिरगा.
नाही मला नाही जायचं बाय, माझे पाय दुखले आहेत, अजून थकली आहे.
असं कसं होईल?
कसं होईल म्हणजे सकाळी माझा बॅडमिंटन होता, त्याच्यानंतर माझी मम्मी दिवसभर मला कामं करवत होती, मग बसमध्ये बसवून टाकलं.
मागे तोडला कोणतं झाड होता?
हा
पहिले मी तीन पेअर जुत्ते धरले.
हा
हबे मम्मी तिथं चढकली
बघ, याला होते फाटले याचे पानं. वर आहे त्या
शिट.
पण हे पूर्ण फाटले आहेत ग.
फाटले
हे बघ किती मोठे मोठे आहेत पण.
पावसाने का माहिती नाही.
हे बघ, हे फाटले आहेत, मोठे आहेत चांगले, एकच मिळाले.
मम्मी पडले.
हो
बे माझी मम्मी तेवढ्या आतपर्यंत चालली आहे, ते का आम्ही तर आरामात जाऊ शकते.
दीड देईल.
छोट्यावर पापड.
आणखीन काय म्हणलं मोठं?
हो
हा मला वाटतं जे व्यवस्थित बोल.
मी माझ्या हिसाब झाले काय?
हे बघ भाई,
जरी लहान लहान असलं तर एका हातावर दोन टाकायचे.
तो पान पा भाई
दोन तीनच टाकले,
तीन आहेत, तीन वाले आहेत.
हा चला चला चला, इकडे नाही काही.
तीन टाकलेच आहे. चलो
तो पान पा
हो तिथे आहे ना.
खाली ना खूपच आहेत माहित आहे.
पण तिथे उतरेल कोण?
नको जाऊ, पाय घसरेल.
नको, तिथे सर्व मोठे आहेत माहिती आहे.
नको जाऊ.
तू तिथे गेलास ना तिथे दहा पानं भेटतील.
हे बघ,
तो बोल.
आता तोडा पटपट ओढ. सगळ्यात आधी तर तोच, हा तो तुझ्या समोरचाच.
हा इस पान में कौन खाएगा?
हा तू तू नाही तू तोडला तर तू त्याच्या समोर वाली फांदी पण ते तीन पानं आहेत.
हे नाही मोबाईल इकडे ठेव तू पहिले.
हा बघा,
माझी तर दिसत नाही पण दी मम्मा तिथं आत्ता काहीतरी काळा काळा दिसला.
हा बघ काय झालं. हो अस्वल असेल.
अस्वल
खरी मध्ये तिथं काळा काळा दिसला,
ओ भाई अजून समोर आहेत, पण आता तू अजून समोर नको जाऊ.
माहित नाही कुठे गेला.
इथून सरळ दिसतोय मला इथून.
आपण प्रँक करू का मालती ताईवर?
तो पण सरळ पाय, आता सरळ दिसत आहे पानं पानं.
हा तुझ्या मम्मीवर.
कोणावर तिच्या लक्षच नाहीये.
मम्मी चल वाघ आला, वाघ आला, वाघ नाही आला.
पाहू ना किती किती पडतो तो.
वाघावर नाही भागत, वाघावर तर सगळे
मालती ताई माहिती आपल्या डोक्यावर बसून चालली.
काय काय डोक्यावर बसून चालली? आताच म्हणत होती मला ढकलती. मी म्हटलं कोणावर यावं नाही बा, स्वतःच जाऊन बघावं.
ते बघ चाचू कुठे गेले.
ये त्याने बहुत मोठे उचलले मामाने.
हा मालतीताई घाला तिथे.
पुरे मोठे मला.
इथे घाल.
थोडसा आहे.
इथे काही भीती नाही वाटत.
एवढ्या याच्यात नाही, शेत लागून आहेत ना, वर्दळ जिथं असते तिथे नाही.
काय
नाही नाही, आणि काही नाही करत वाघ.
हे बघा,
ओळखीचे.
ही अरतपणीची भाजी आहे ना?
हीच ती भाजी आहे जी आईची तब्येत खराब झाली.
हो. <laughs>
अबे आईची आता आज तब्येत चांगली झाली, तू आलीस तेव्हा.
टन टन कालच यायला पाहिजे होता.
टॉप
होता तो नाही एक.
नको यार, एक नंबर.
ओ हाडू नको
नको ना का
पण हात नाही पुरे.
सरळ जाशील.
तो मोठा पान भेटले दोन.
अरे यार,
हो, तिथे मगाशीच तर दिसले.
एवढे सारे. भाई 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 हळू भाई भाई भाई.
जा सांडेल तर आम्ही नाही उचलू.
सांडेल पडेल पडेल.
<laughs> नाही सांडेल, पडेल नाही.
जाल कसं?
तुझा धर हारू.
दे.
तू मा तू पानं पकड, मामा नको पकडू.
नाही, मामाला तर पकडावंच लागेल, अशी
नाही
अबे
शोमसाला धरून ओढावंच
नाही तर तू
मारीन टचकन.
लागेल.
आहे तीन ओढणे आहेत.
माहीत झाला त्यांना वर घेता घेता सापडा.
म्हणूनच
फक्त वजन जास्त नाही पाहिजे.
वजन जास्त नाही पाहिजे. तो आपल्या तिघांच्या इक्विव्हॅलंट असेल.
ही त्याच्या आतमध्ये एक पान आहे मस्त.
हो हो, आहे आहे.
ते
माझी तर अजूनच.
अरे तो पडलेला पान उचलला.
अबे तो त्यांनीच तोडला आणि
हा, मी तो आता पडला, तोडला तो.
अरे तर त्यांनी तेवढ्या ह्याच्याने तोडलेलं
पडला.
ओ ती
आहे.
माझे पाय दुखले.
फांदीच खूप छान पानांची होती पण.
ए तोड एक्स्ट्राचा.
परताला पान तीनच.
इथं किती वेळ थांबणे आहे?
हं?
इथं किती वेळ थांबणे आता?
कोण तर.
अजून दोन.
ओ भाई साहब, दिस is ब्युटिफुल.
हा आता छान, आता छान दिसलं.
हा तर बेलपान सारखा वाटत आहे.
हम्म.
पडसाला पानं तीनच, ऐकली
हम्म
हो,
मन?
हम्म.
कळसाला पानं तीनच.
हम्म, हेच ते पळस ज्याला तीनच पानं असते.
मला कळते.